हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर पाहू शकता इथे मी डाळ घेतलेली आहे, तुरीची आणि मुगाची ही डाळ आहे. अर्धी वाटी तुरीची आणि अर्धी वाटी मुगाची. ही छान मी बघा शिजून घेतलेली आहे आणि शिजतानाच त्याच्यामध्ये मी एक टमाटा बारीक कट करून टाकला होता. तर ही डाळ आपल्याला आता छान फेटून घ्यायची आहे बघा अशा पद्धतीने. अशा पद्धतीने आपल्याला डाळ छान फेटून घ्यायची बघा. आणि डाळ आपली छान शिजली आहे, त्याच्यामुळं छान फेटल्या गेलेली आहे डाळ. तर आता आपण हे साईडला ठेवून मी तुम्हाला साहित्य दाखवते डाळीसाठी. पाहू शकता इथे कोथिंबीर घेतलेली आहे बारीक छान कट करून, 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे उभ्या अशा कट करून, कढीपत्ता घेतला आहे आणि थोडा लसूण घेतलेला आहे. तर पाहू शकता इथे पातेलं ठेवलेलं आहे मी स्टीलचं आणि त्याच्यामध्ये आपण आता तेल टाकून घ्यायचं आहे. साधारण एक पळी तेल टाकायचं आहे आपल्याला. आणि तेल गरम झालं की त्यानंतर आपल्याला जिरी टाकून घ्यायची बघा अर्धा चमचा. जिरी छान फुलली ना त्यानंतर आपल्याला इथे कढीपत्त्याचे पानं टाकून घ्यायच्यात, पाहू शकता तुम्ही. आणि लसूण मी ठेसून घेतला होता छान आणि बारीक चिरून घेतलाय, तो टाकून दिलाय. हिरवी मिरची टाकली बघा 2 आणि हे चांगलं आपल्याला हलवून घ्यायचे मस्त. त्यानंतर इथे थोडासा हिंग टाकून घेतलाय मी अर्धा चमचा. हिंग तुम्ही आवर्जून टाका डाळीसाठी, पोटाला चांगला असतो, पचायला पण चांगलं असतं. तर थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊया आपण तेलावर. ती कोथिंबीर पण छान आपल्याला हलवून घ्यायची. थोडं हिंग ते आपले हळद टाकून घ्यायची आपल्याला. पाहू शकता छोटा चमचा घेतलाय मी हळदीचा एक, तो टाकून दिलाय. त्यानंतर हे सर्व आपल्याला मिक्स करून घ्यायचे. डाळ अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही डाळ बनवते मी. तर आता आपण डाळ ह्याच्यामध्ये ओतून घेऊया. आणि जशी तुम्हाला पातळ घट्ट डाळ लागते त्याप्रमाणे तुम्ही इथे पाणी ह्याच्यामध्ये टाकू शकता. भातासोबत ही डाळ खूप छान लागते मैत्रिणींनो, नक्की ट्राय करा. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहू शकता मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे आणि एकदा आपल्याला डाळ संपूर्ण हलवून घ्यायची बघा.
त्याच्यात चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आता आपल्याला. मीठ टाकून झाल्याच्यानंतर परत एकदा आपल्याला चमच्याने हलवून घ्यायचे ही डाळ. आणि छान आपली डाळीला एक उकळी काढून घ्यायची. बघा मैत्रिणींनो, डाळीला छान उकळी आलेली आहे. तर त्याच्यावर आपण आता कोथिंबीर टाकून घेऊया मस्त हिरवीगार. तर ही डाळीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्कीच सांगा. छान छान कमेंट करा आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला नक्कीच सांगा.